आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ झाली. आता राज्य सरकारी सेवेतल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळेल. एक जुलैपासून ही दरवाढ लागू होणार आहे आणि जुलै ते जानेवारी दरम्यानची थकबाकी या महिन्यातल्या वेतनासह दिली जाणार आहे. नागपूर प्रकल्प राबवताना अनेक विक्रम स्थापित करणाऱ्या महामेट्रोनं आणखी एक मैलाचा दगड गाठला आहे. कामठी महामार्गावरील नाविन्यपूर्ण अशा नागपूर मेट्रो डबल डेकर व्हायडक्ट प्रकल्पासाठी दोन हजार पंचवीसचा प्रतिष्ठित बिल्ड इंडिया इन्फ्रा पुरस्कार काल दिल्लीमध्ये आयोजित समारंभात प्राप्त झाला आहे. या डबल डेकर उड्डाणपुलाचं लोकार्पण पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी परिवहन आणि महामार्ग मंत्री केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. महाशिवरात्रीनिमित्त मोठ्या प्रमाणात अनेक भाविक विविध व्रत आणि उपवास करतात. भगर, शिंगाडा पीठ आणि राजगिरा पीठ या उपासाच्या पदार्थांमध्ये बुरशीजन्य जंतूंची शक्यता नाकारता येत नसल्यानं हे पदार्थ दुकानातून घेताना तपासून घेण्याचं आवाहन अन्न आणि औषध प्रशासन विभागातर्फे करण्यात आलं आहे. महानगरपालिका एवजदार कामगार संघटना आणि नागपूर महानगरपालिका एम्प्लॉईज युनियनच्या वतीनं आज संविधान चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आपल्या अनेक मागण्यांकरता धरणा आंदोलन करण्यात आलं. यात नागपूर महानगरपालिकेत कार्यरत असलेल्या अधिसंख्य स्वच्छता कर्मचाऱ्यांना नागपूर महानगरपालिकेत सफाई कर्मचाऱ्यांच्या मंजूर रिक्त पदांवर नियमित करण्याच्या आणि एवजदार सफाई कामगार यांना स्थायी करण्याच्या मागणीसाठी धरणा आंदोलन करण्यात आलं. मा वि म अर्थात महिला आर्थिक विकास महामंडळ महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी दमदार वाटचाल करीत आहे. पन्नास वर्षांपूर्वीच्या या रोपट्याचा आता महावृक्ष झाला असून त्यामागे खेड्यापाड्यातील महिला भगिनींचे परिश्रम आहेत, असं प्रतिपादन जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी गिरीश पुसतकर यांनी केलं. मा वि मच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त मलकापूर इथं आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.